नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शर्वरी आणि सुमित्रा दोघी एकमेकींशी बोलत असतात. तर मग शर्वरी आता सुमित्राला शांतपणे म्हणते की आई मला पैसे हवेत. सुमित्रा विचारते की किती पैसे हवेत. तेवढ्यात लगेच तिकडनं आता ऐश्वर्या येत असते. सुमित्रा म्हणते किती हवेत, दहा हजार, वीस हजार. पण शर्वरीला ते पैसे काही लाखांमध्ये हवे असतात. हे सगळं आता इकडे ऐश्वर्या सुद्धा ऐकते. मग त्याच्यानंतर आता इकडे सुमित्रा विचारते म्हणजे तुला नक्की किती पैसे हवेत. तर मग आता इकडे शर्वरी सांगून टाकते की मला तीस पस्तीस लाख रुपये हवेत. हे ऐकल्यानंतर तर सुमित्राला ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. इकडे आता सुमित्रा विचारते की एवढे पैसे कशाला हवेत. याच्यावरती आता इकडे शर्वरी सांगते आई तू मला फक्त पैसे देणार आहे की नाही एवढं सांग. पण मात्र सुमित्रा म्हणत असते अगं पण एवढे पैसे. ओवी आता डायरेक्ट बोलून टाकते मला वाटलंच होतं तू अशी बोलणार. आता नानांनी माझ्या नावावरती जे पन्नास साठ लाखाचे शेअर्स ठेवलेत ना ते मला तू देऊन टाक. सुमित्रा शर्वरीवरती ओरडत म्हणते कमाल आहे तुझी शरू, एवढे पैसे कशाला हवेत तुला? पस्तीस रुपये मागितल्यासारखी पस्तीस लाख रुपये मागतीयेस. मी तुला उधळायला अजिबात पैसे देणार नाही. मग आता इकडे शर्वरी म्हणत असते मी उधळत नाहीये, मला बिझनेससाठी हवेत. इकडे ऐश्वर्या तर शर्वरी व सुमित्रा यांच्या दोघींचंही बोलणं ऐकत असते आणि तिच्या डोक्यामध्ये आता वेगळंच सुरू होतं. शर्वरी आता म्हणते तू सारंग दादाकडे माग, सौमित्र दादाकडे माग, पण मात्र मला पैसे हवेत. सुमित्रा आता म्हणते हां हेच मला आवडत नाही, सतत पैसे हवे नाहीतर सत्ता हवी. अगं पण वय, नाती, घराच्या जबाबदाऱ्या असं तरी विचार करा. त्रास होतो ग याचा आम्हाला, कधी कधी मनस्ताप होतो, नाहीतर असं वाटतं की मी मेले ना मग शांत होईल. आता सुमित्रा शर्वरीला काहीही बोलत नाही आणि रागातच लगेच शांतपणे रूममध्ये निघून जाते. हे सगळं पाहता शर्वरी खूप वैतागते. इकडे आता शर्वरी लगेच स्वतःशीच म्हणते कधी कधी वाटतं की या घराची मुलगी असण्यापेक्षा सूनच असायला हवं होतं. हातामध्ये पैसा खेळता राहिला असता. हिला हिच्या सुनांबद्दल बोलायचंय, पण मात्र माझा काय प्रॉब्लेम आहे हे नाही जाणून घ्यायचं. इकडे आता याच संधीचा फायदा आता ऐश्वर्या घ्यायचं ठरवतंय. ऐश्वर्याने शर्वरीचं सगळं बोलणं ऐकलेलंच असतं आणि आता शर्वरीला म्हणते पण मी ऐकलंय तुमचं बोलणं. ऐश्वर्या शर्वरीकडे येते, तिचा हात हातात घेते आणि तिला म्हणते मी ऐकलंय तुमचं बोलणं, तुम्हाला पस्तीस लाख रुपये हवेत ना, मी देते तुम्हाला पैसे. मी देईल तुम्हाला पैसे, पण त्यासाठी तुम्हाला माझं एक काम करावं लागेल. तर मग शर्वरीला सुद्धा आनंद होतो आणि शर्वरी सुद्धा उत्साहाच्या भरात विचारते की कसलं काम. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नानांना एक अंगाऱ्याची पुडी त्यांच्या रूममध्ये दिसते. जेव्हा नानांना बरं नव्हतं तेव्हा जानकीने देवी आईच्या मंदिरामधनं तो अंगारा आणला होता आणि नाना बरे होईपर्यंत रोज लावणार असं नानांना सांगितलं होतं. आता नानांना ते सगळं आठवतं आणि त्यांच्या डोळ्यामध्ये लगेच पाणी येतं. नाना आता स्वतःशीच विचार करत म्हणतात की जानकी तू कुठे निघून गेलीयेस? जी जानकी स्वतः एका हाकेच्या अंतरावरती असायची तिच्यात आणि या घरामध्ये आता किती अंतर आलंय.
हे अंतर काही जरी झालं तरी मिटायला हवं. जानकी या घरामध्ये परत यायलाच हवी. त्यानंतर आता इकडे सुमित्रा नानांसाठी नानांना आवडतो म्हणून मुद्दाम शिरा आणते. तर मग नाना आता शिरा खाण्यासाठी नाही म्हणत असतात. सुमित्रा आता विचारते, मग काय करून आणू, थालीपीठं खाताल का? नाना तर थालीपीठं खाण्यासाठी सुद्धा नकार देतात. सुमित्रा जे जे सांगत असते त्यातलं काहीच नानांना नको असतं. सुमित्रा विचारात पडते की तुम्हाला काहीही नको, मग तुमच्या आवडीचं मी काय करू? इकडे आता सुमित्रा म्हणते, बरं शेंगाचं पिठलं चालेल का? तर मग आता नाना त्याच्यासाठी हो बोलतात. सुमित्रा म्हणत असते, ते करेपर्यंत ना जरा वेळ लागेल म्हणून थोडासा शिरा खाऊन घ्या. मग सुमित्रा म्हणते, बरं ठीक आहे, गरम गरम भाकरी आणि शेंगांचं पिठलं पटकन बनवते. सुमित्रा लगेच तिकडनं निघून जाते आणि आता नाना इकडे विचार करू लागतात की शेंगांचं पिठलं मला जानकीच्या हातचं आवडायचं, आता ती नाहीये घरात, हरकत नाही, जानकीने केलंय असं समजून खाऊन घेईल. त्यानंतर आता इकडे सुमित्रा हॉलमध्ये येते आणि गुलाबदादाला आवाज देत असते, पण मात्र गुलाब कुठेच नसतो. तर मग आता तेवढ्यात अवंतिका येते आणि सुमित्राला म्हणते, आई काय झालं, तुम्ही गुलाबदादांना शोधताय का? त्यांचा मला आत्ताच कॉल आला होता, ते लेट येणार आहेत. सुमित्रा आता म्हणू लागते, कमाल आहे या गुलाबची, नेमकं जेव्हा मला मदत हवी असते ना तेव्हाच हा नसतो, काय करू मी आता? आणि सुमित्रा विचारांमध्ये पडते. अवंतिका विचारते, आई काय झालं एवढं टेन्शन घ्यायला, सगळं ठीक आहे ना? तर मग आता सुमित्रा सांगू लागते, अगं त्याचं काय झालं, हे पेस्ट खाऊन तेच तेच पदार्थ खाऊन ना कंटाळलेत, जिभेची ना त्यांच्या पूर्ण चवच गेली औषधामुळे, आज यांना शेंगाचं पिठलं खावंसं वाटतंय. हे ऐकल्यानंतर तर अवंतिकाला सुद्धा खूप आनंद होतो. मी ना हे फारसं काही खाल्लेलं नाहीये, पण मात्र आता मला सुद्धा खाण्याची इच्छा झाली आहे. सौमी मला नेहमी म्हणायचा की रणदिवेच्या घरचं शेंगाचं पिठलं जगात भारी असतं म्हणून. पिठलं म्हणलं की सगळ्यात आधी नाना खातात आणि मग बाकीच्यांना सगळ्यांच्या वाटणीचं मिळतं. आता हे ऐकल्यानंतर तर सुमित्रा सुद्धा हसायला लागते. अवंतिका आता म्हणते, काय हो आई, नानांना तुमच्या हातचं शेंगाचं पिठलं एवढं आवडतं? तर मग आता इकडे सुमित्रा म्हणते, अगं माझ्या हातचं नाही गं, जानकीच्या हातचं. नाही म्हणजे तिला बनवायला मीच शिकवलं, पण मात्र तिच्या हातच्या पिठल्याची चव काहीतरी वेगळीच असते. आता एरवी हे दोन चपात्या खातील, पण जेव्हा जानकीने शेंगाचं पिठलं केलं ना तेव्हा हे सागर संगीत जेवणार. आता हे सगळं अवंतिका सुद्धा ऐकत असते आणि तिला सुद्धा खूप छान वाटत असतं. सुमित्रा खुश होत सांगत असते, खरंच ना जानकीच्या हातच्या पिठल्याची काहीतरी चवच वेगळी असते. खरं म्हणजे खमंग फोडणी, कोथिंबीर वगैरे हे सगळं आपण सुद्धा करतोच, पण नेमकं ती त्याच्यात काय वेगळं घालते ना तेच मला समजत नाही. सुमित्राचं बोलणे ऐकता अवंतिका लगेच म्हणते, ते त्याच्यामध्ये प्रेम आणि जिव्हाळा घालते. अवंतिका आता विचारते, बरं आई ते सोडा, आज कोण पिठलं करणार आहे? सुमित्रा म्हणते, तेच तर ना, आणि घरामध्ये शेंगासुद्धा नाहीयेत आणि करायला मेन म्हणजे गुलाबसुद्धा नाहीये आणि मला तर देवळात गेलंच पाहिजे. मी एक काम करते, देवळात जाते आणि येताना शेंगा घेऊन येते, आल्यावर बघूयात काय करायचं ते. मला ना देवळात गेलंच पाहिजे, नाहीतर माझी मैत्रीण रुसेल ना. अवंतिका विचारते की मैत्रीण कोण? सुमित्रा सांगणार तेवढ्यात लगेच आता तिच्या मोबाईलवरती ओवीचा फोन येतो. सुमित्रा घाईत फोन उचलते आणि आता ओवी म्हणते, बेस्ट फ्रेंड मी केव्हाची तयार आहे. याच्यावरती आता सुमित्रा म्हणते, अगं मी तुझ्याच फोनची वाट बघत होते, तू तयार आहेस ना? सुमित्रा सांगत असते, आज आपण आपल्या नेहमीच्या जागेवरतीच भेटूयात.
ओवी म्हणते हो बाबा घरी नाही आहे तोपर्यंत भेटता येईल. सुमित्रा आता म्हणते अगं माझा फोन नंबर. याच्यावरती ओवी म्हणते अगं करेल मी डिलीट, don't worry, tension नको घेऊ, आपल्याला कोणीच पकडणार नाही. आता त्या दोघी फोन ठेवून देतात आणि मग त्याच्यानंतर ओवी इकडे नंबर डिलीटच करत असते, पण मात्र तेवढ्यात तिथे जानकी येते आणि विचारते काय गं काय झालं, कोण पकडलं जाणार नाही, फोन कोणाचा होता, कोणाशी बोलत होतीस? ओवी घाबरत घाबरत म्हणते बेस्ट फ्रेंडचा होता. तर मग जानकीला समजतं आणि जानकी विचारते हा तीच बेस्ट फ्रेंड का जिने तुला शिरा आणि सुंठवडी दिली होती? ओवी आता घाबरत घाबरत हो म्हणत असते. ओवी आता म्हणते ती बेस्ट फ्रेंड खूप गोड आहे, मी आता तिला भेटायला जाते, बाय. ओवी तिकडनं चाललेलीच असते, पण मात्र जानकी ओवीला थांबवून घेते. जानकी ओवीला दही साखर देत असते. ओवी म्हणते मला कशाला दही साखर, मी काय बाबांसारखी कामाला जातीये का? जानकी आता म्हणत असते तू बाबांसारखी कामाला नाही जातेस, पण मात्र चांगल्या कामाला चाललीयेस. जानकीला सगळं काही माहिती असतं. तर मग आता जानकी म्हणते तू जास्त शहाणपणा नको करू, हात पुढे कर आणि गप निघ. जानकी ओवीला दही साखर देते. ओवी दही साखर खाते आणि तिचा निरोप घेऊन तिकडनं निघून जाते. इकडे जानकी आता स्वतःशीच म्हणते ओवी तुलाच माहिती नाहीये की तू किती चांगल्या कामासाठी चालली आहेस, एक नातं टिकवण्याचं चांगलं काम करतेयस Ovi, all the very best. आणि आता तूच ओवी या दोन्ही कुटुंबाला जोडण्याचा एक दुवा आहेस. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा रूममधनं बाहेर येते, दाराशी येते आणि स्वतःशीच विचार करू लागते. आता मला ओवीला भेटायला जाणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, पण मात्र नानांना शेंगांचं पिठलं खायचंय. आता मी ओवीला भेटून येईपर्यंत त्यांच्या जेवणाची वेळ चुकेल आणि मग ओवीला भेटायला नाही गेले तर ती तिकडनं निघून जाईल. अवंतिका सुद्धा तिथेच असते आणि ती आता सुमित्राला शांतपणे पाहत असते. तेवढ्यात लगेच सौमित्र येतो आणि अवंतिकाला विचारतो काय गं अशी का उभी आहेस? तर मग अवंतिका सांगते की अरे आई बघ ना. सौमित्र आता केसचं काम अवंतिकाकडे देतो आणि तिला म्हणतो बरं थांब मी पाहतो तिला. सौमित्र आता इकडे सुमित्राकडे येतो आणि तिला विचारतो काय गं आई काय झालं, अशी का उभी आहेस? सुमित्रा आता सांगते सौमित्र अरे काय झालं, मला माझ्या मैत्रिणीला भेटायला आज देवळात जायचंय आणि यांना नेमकं आजच शेवग्याच्या शेंगाचं पिठलं खायचंय. तर मग आता सौमित्र सुद्धा म्हणतो हो आई मला सुद्धा इच्छा झाली आता, कर ना गं प्लीज, खूप दिवस झाले तसं खाल्लेलं नाहीये. सुमित्रा म्हणत असते मी करणारच आहे, पण नेमकं आत्ता माझ्याकडे वेळ नाहीये, आता मला समजतच नाहीये मी काय करू, घरात शेंगा सुद्धा नाहीये, देवळात सुद्धा गेलं पाहिजे आणि माझी मैत्रीण सुद्धा वाट बघतीये आणि यांच्यामुळे माझा घरातून पाय सुद्धा निघत नाहीये, काय करू काहीच कळत नाहीये. इकडे आता सौमित्र म्हणतो सिंपल आहे, तू जाऊन तुझ्या मैत्रिणीला भेट, शेंगाचं पिठलं मी करतो. सुमित्रा आता म्हणते तू करशील, तुला शेंगाचं पिठलं कधीपासून येतं? तर मग आता सौमित्र म्हणतो की अरे मी नाही ग, अवंतिका करेल, I hope तिला येत असावं, पण आता आमचं आम्ही बघून घेईन, नक्की पिठलं करेल, तुझं आता निघ, तुला उशीर होत असेल. आता सुमित्रा तिकडनं निघून जाते. सौमित्र अवंतिकाकडे येतो. तर मग अवंतिका विचारते काय रे काय चाललं होतं तुझं आणि आईचं? तर मग आता सौमित्र सांगतो माझं आणि आईचं काय चाललंय त्यापेक्षा तिचं आणि तिच्या मैत्रिणीचं काय चाललंय ना हे जास्त इंटरेस्टेड आहे.
सौमित्राला सगळं काही माहिती असतं. अवंतिका विचारते, हा ते विचारायचंच राहिलं, कोण मैत्रीण? सौमित्र सांगतो, ती मोठी मैत्रीण नाहीये, छोटी मैत्रीण आहे. अवंतिकाला सुद्धा समजतं की सुमित्रा ही ओवीला भेटायला गेले. मग त्याच्यानंतर सौमित्र विचारतो, आपल्या घरात एप्रन आहे का? तर मग अवंतिका म्हणते, म्हणजे तू आता जेवण बनवणार आहेस? तर मग सौमित्र म्हणतो, मी नाही, तूच शेंगाचं पिठलं करणार आहे. पण मात्र अवंतिकाला शेंगाचं पिठलंच करता येत नसतं. सौमित्र आता म्हणतो, अगं पण मी आईला सांगितलंय की आम्ही बघून घेऊ म्हणून. अवंतिका म्हणते, तुला कोणी नसते चौकशा करायला सांगायचा, मला एकदा विचारायचं ना तुला येतं की नाही म्हणून. उगाचच ठरवून काहीतरी सांगून टाकायचं, मला नाही येत पिठलं बनवता. सौमित्रला आता काय करावं काहीही समजत नसतं. सौमित्र आता म्हणतो, तुला येतं ना, तू लास्ट टाइम बनवलं होतं काहीतरी. याच्यावरती अवंतिका म्हणते, ती कढी होती. सौमित्र म्हणतो, एवढी घट्ट कढी असते. सौमित्र आता अवंतिकाला चिडवत असतो आणि अवंतिका म्हणते, ते सगळं सोड, आत्ताच्या पिठलाचं काय करायचं त्याचा विचार कर. सौमित्र म्हणतो, एक आयडिया आहे, जानकी वहिनीला फोन लावूयात आणि तिच्याकडनं आपण पिठल्याची रेसिपी घेऊयात. आता इकडे अवंतिका सुद्धा म्हणते, अरे वा सौमी काय डोकं लढवलंयस. सौमित्रा आणि अवंतिका दोघेही फोन घेण्यासाठी आता वरती निघून जातात. त्याच्यानंतर ऐश्वर्या किचनमध्ये काहीतरी बनवत असते आणि तिने खूप साऱ्या भाज्या आणलेल्या असतात. तेवढ्यात लगेच आजी तिथे येते आणि ऐश्वर्याला म्हणते, अरे वा, सारंगने भाजी मंडई घरातूनच उघडायची ठरवली की काय? तर मग आता ऐश्वर्या म्हणते, अहो ऐक आजी, काही काय. आजी विचारते, काय करतीयस तू? याच्यावरती ऐश्वर्या सांगते, आजी मी इटालियन नूडल्स बनवतीये. खरं तर मी चिकनच करणार होते, पण मात्र आईंचे कुठले ना कुठले तरी वार असतात म्हणून मी व्हेजवरतीच सेटल केलं. आजी आता ऐश्वर्याला म्हणत असते, नाही मला चालेल, हे काय करतीयस ते. तेवढ्यात लगेच तिथे सारंग येतो. सारंग आता तेवढ्या फळाभाज्या पाहतो आणि अवंतिकाला विचारतो, काय हो काय चाललंय, काय उंधियो वगैरे काय करताय का? मग त्याच्यानंतर अवंतिका आता म्हणते, काय हो सारंग, असं उंधियो वगैरे काही करत नाहीये, जरा थोडा वेगळा विचार करा ना तुम्ही. अवंतिका आता म्हणते, मी मस्त इटालियन नूडल्स बनवणार आहे. आता इकडे आजी म्हणते की आजपर्यंत या घरामध्ये धिरडं, पिठलं, भाकरी असं काहीतरी होत होतं, पण मात्र आज तुझ्यामुळे स्वयंपाकघराचं भाग्य उजळलंय, हे काहीतरी नवीन खायला मिळतंय. आता ऐश्वर्या लगेच तिच्या तिच्या तयारीला लागते. तेवढ्यात लगेच तिथे सौमित्रा आणि अवंतिका जानकीकडनं रेसिपी घेऊन आलेलेच असतात. मग ते दोघी ऐश्वर्याने केलेल्या किचनवरतीचा राडा पाहते. ते दोघेही आता आश्चर्याने आता इकडे ऐश्वर्याकडे पाहत असतात. सौमित्राच्या हातामध्ये रेसिपीची चिठ्ठी असते, तो ती लपवतो. अवंतिका विचारते, काय हे सगळं, एवढा पसारा का करून ठेवलाय? सारंग आता म्हणतो, अहो वहिनी, ऐश्वर्या वेगळं खायला काहीतरी बनवतीये आणि ही त्याचीच सामग्री आहे. आता वेगळं काही करायचं म्हटल्यानंतर एवढं सामान तर लागणारच ना. आणि वहिनी त्याचा पण काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? आजी आता सांगते ती फिडल्स बनवतीये. तर मग ऐश्वर्या म्हणते, थांबा मी सांगते, मी ना इटालियन नूडल्स बनवतीये. ऐश्वर्याचं बोलणं ऐकल्यानंतर सौमित्रा अवंतिका लगेच एकमेकांकडे पाहून हसायला लागतात.
अवंतिका म्हणते की शेफ मॅडम मला नको आहे त्या तुमचे इटालियन नूडल्स. सौमित्र म्हणतो मला सुद्धा नको आहे. आता इकडे ऐश्वर्या विचारते का माझ्या जेवणाचा काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? अवंतिका आता बोलून जाते की मला इथे पिठलं बनवायचं होतं, पण मात्र आता इकडे सगळे लगेच आश्चर्याने पाहतात. सौमित्र लगेच म्हणतो कुठलं पिठलं म्हणजे असं कुठलं सामान कुठे ठेवलं हे माहिती आहे का? ऐश्वर्या आता सारंगला म्हणते आता सारंग मला नाही माहिती नसणार का? सारंग म्हणतो हो असणार ना. सौमित्र आणि अवंतिका दोघी आता तिकडं निघून जातात. तर मग ऐश्वर्या म्हणते माहिती मला सामान कुठे ठेवलंय ते. सारंग आणि आजी दोघी आता तिकडं निघून जातात आणि ऐश्वर्या आता ते नूडल्स बनवायला लागते. आता इकडे सौमित्र आणि अवंतिका दोघे रूममध्ये असताना अवंतिका भयंकर चिडलेली असते आणि सौमित्राला म्हणते त्या ऐश्वर्याला नुसतं मध्ये मध्ये का कडमडायचं असतं बरं? तिला आता किचनमध्ये काय जायची गरज होती आणि तिने पदार्थ एकदम बरोबर निवडलाय करायला. लोकांच्या नात्यामध्ये गुंता निर्माण करणं हे बेस्ट काम आहे तिचं, बेस्ट हॉबी आहे तिची. अवंतिकाच्या बोलण्यावरती सौमित्र आता हसत असतो आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. अवंतिका म्हणते की सौमी काय चाललंय तुझं, इथे माझं काय चाललंय, आता याचा विचार नको करू, फक्त हसत बस. ती बाया किचनमध्ये तर आपण पिठलं कसं करायचं, फक्त हसत बस. त्यानंतर आता इकडे सौमित्र अवंतिकाला म्हणतो हे बघ आता आपण जरी पिठलं केलं तरी सुद्धा ते नानांना कसं आवडेल, त्यांना तर जानकी वहिनीच्या हातचं पिठलं आवडतं आणि आपल्या पिठल्याला जानकी वहिनीची चव थोडी येणार आहे. तेवढ्यात आता लगेच अवंतिकाच्या फोनवरती जानकीचा फोन येतो. सौमित्र फोन उचलतो आणि जानकी विचारते की कुठवर आली पिठल्याची तयारी? तर मग आता सौमित्र सांगतो की आम्ही पिठलं नाही बनवत आहे. जानकी आश्चर्याने विचारते का काय झालं, जमत नाहीये का? मग आता इकडे अवंतिका म्हणते अहो वहिनी जमायला मी किचनमध्ये तर जायला हवं ना. त्या ऐश्वर्याला आज काय चावलंय काय माहिती, आज काय तर म्हणे मी इटालियन नूडल्स करणार आहे. जानकी तर आता डोक्यालाच हात मारून घेते. मग त्याच्यानंतर आता इकडे सौमित्र म्हणतो आमची सुद्धा हीच रिॲक्शन होती. अवंतिका आता म्हणते त्या मूर्ख ऐश्वर्याने अख्खा ओटाभर पसारा करून ठेवलाय, कसं करणार आहे पिठलं? आता जानकीच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. जानकी म्हणते मी इथे पिठलं बनवू शकते, मी इथे पिठलं बनवते आणि मग तुम्ही नानांना खाऊ घाला. अवंतिका आता म्हणते वहिनी तू बेस्ट आहेस ग, हे असं झालं ना खूप भारी होईल. अवंतिका आणि सौमित्र यांच्या दोघींनाही हे सगळं पटतं. आता त्याच्यानंतर इकडे सौमित्र म्हणतो वहिनी तू सांगितलेली एक गोष्ट पटली मला, तू म्हणते ना वाईटात सुद्धा नेहमी चांगलं शोधावं, तसं ती ऐश्वर्या किचनमध्ये हेही वाईट गोष्ट आहे, पण मात्र आता तू पिठलं घेऊन येतेस आणि नानांना तुझ्याच हातचं पिठलं खायला मिळतंय ही एक चांगली गोष्ट आहे आणि ही देवाची सुद्धा इच्छा असेल. तर मग जानकी म्हणते भाऊजी मला देवाची इच्छा कळली, तुमची इच्छा कळली, नानांची सुद्धा इच्छा कळली, पण आता जर तुमची इच्छा असेल तर मी फोन ठेवते, नाहीतर तिकडे पिठलं बनवायला उशीर होईल. आता ते लगेच हसत दोघेही फोन ठेवून देतात. त्याच्यानंतर जानकी आता लगेच किचनमध्ये जातं आणि तिचं ते शेंगाचं पिठलं बनवण्याच्या तयारीमध्ये लागते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या तिचे ते नूडल्स बनवत असते. ऐश्वर्या तिचे नुसते नूडल्स नाही तर ती इटालियन नूडल्स बनवत असते. ऐश्वर्या आता त्या भाज्या कापू लागते, पण मात्र त्याला काही आकारसुद्धा नसतो आणि काहीही नसतं. ऐश्वर्या काहीही करू लागते.
तिला ती गोष्ट करायला नीट जमतसुद्धा नसते, तरीसुद्धा ऐश्वर्या आता ते तिच्या पद्धतीने ते इटालियन नूडल्स बनवत असते. तिला साधं मापसुद्धा नीट माहिती नसतं आणि आता ती नूडल्स बनवायला निघाली. त्यानंतर आता इकडे जानकी तिच्या किचनमध्ये व्यवस्थितपणे सगळं सामान चिरते, शेवगाची शेंग चिरते, एकदम मापानुसार एकदम भारी असं शेवग्याच्या शेंगाचं पिठलं करते. मग आता त्याच्यानंतर जानकी आता भाकरीसुद्धा करते. जानकी खूपच थकून गेलेली असते, तिला घामसुद्धा आलेला असतो, पण मात्र जानकीला शेंगाचं पिठलं करण्यामध्ये खूप उत्साह असतो, कारण ते घरी द्यायचं असतं. इकडे ऐश्वर्या आता तिच्या पद्धतीने ते आता ते इटालियन नूडल्स बनवते, पण मात्र त्याला जरासुद्धा रंगरूप नसतं. त्यानंतर जानकी आता तिचा स्वयंपाक झाल्यानंतर डब्बे भरते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, माझ्या हातचं शेंगांचं पिठलं घरी सगळ्यांना खूप आवडतं, सगळे खूप आवडीने खातील. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी नानांना शेंगाचं पिठलं देण्यासाठी आलेली असते आणि आता तशीच जानकी घरामध्ये नानांना भेटायला येते. तर मग आता नाना जानकीला सांगतात की कुलूप आणि किल्ली. तर मग जानकीला समजतं की हे कुलूप आणि किल्ली नेमकं काय असेल. जानकी आता देवी आईच्या मंदिरामध्ये आलेली असते आणि देवी आईला म्हणते की नाना ज्या कुलूप किल्लीबद्दल बोलतायत ना ते मला सापडू दे, हे कोडं मला सुटू दे. तिथे एक जोखीण असते आणि ती आता जानकीला म्हणते, मातेनं दिलं आणि धन्यानं विकलं, तुझा सोन्याचं उत्तर इथे दडलं. आता ती जोखीण देवी आईची ती मूर्ती उचलते आणि त्याच्याखाली गोल चित्र असा आकार झालेला असतो, त्याच्यामुळे जानकीला ऋषिकेशच्या हातातलं कडं हे समजतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.